आजच मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं पालकमंत्र्याचं शहराकडे लक्ष नाही आणि त्यामध्ये शंभर कोटी रस्त्याचं आणि या कचऱ्याचा विषय दिला आणि पालकमंत्र्यावर त्यांनी आरोप केले आता मी मंत्री झालो दोन जुलै दोन हजार तेवीसला पालकमंत्री झालो सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सात ऑक्टोबर सात नोव्हेंबर एक महिना सात नोव्हेंबर सात डिसेंबर दोन महिने आणि आज तिथे सोळा दोन, दोन काई काई महिने आणि नऊ दिवस झालेले आहेत मला पालकमंत्री दोन महिने नऊ दिवस आता त्यामध्ये काय काय कामं केली आपण आपण महिन्याच्या महिन्याला पहिल्या आठवड्यातल्या सोमवारी आपण जनता दरबार घेतो कोल्हापूर शहरातले शेकडो लोक त्यांच्या बांधकामाच्या परवानगी असतील त्यांच्या शहर अभियंत्याकडे काम असेल व्यक्तिगत त्यांचे ईडीकडे काम असतील आयुक्तांनी आपले ऍडिशनल असतात तो सोडण्याचा अजितदादा वित्त मंत्री असताना आई अंबाबाईच्या तीर्थक्षेत्र आराखड्याचे दिले होते त्या ते दहा कोटी अर्थसं कमी झाले होते मी परवाच्या पोरठेमार चाळीस कोटीची दादाची तरतूद केली आणि चाळीस कोटी आणि थेट पाईपलाईन योगाय योगा की मी पालक झाल्यावरती पाणी यावं आणि मला ते माझा पायगुण असं म्हणणार नाही परंतु हो आता काय मी पाणी आलं त्यामुळे शुभ आणि लक्षण असे पालक म्हणजे आता त्यावेळा मी ज्यावेळेस महानगरपालिकेत बैठक घेतली ज्या आढावा त्यावेळा मी स्पष्टपणानं आयुक्तांना सांगितलं होतं आता आयुक्तांना आयुक्त झाल्यामध्ये इंटरेस्ट आहे की कि कलेक्टरवायला माहिती तर आता कलेक्टर काही ते पण होणार नाही तर चार पाच रुपया होत्या आता याच्यामध्ये शंभर नाही आणि आज काहीतरी कमिशन यायच आहे म्हणून थांबले अशी बातमी माझ्या बाबा आहे आठसूळ इकडून बोलू नका आणि मी सांगितलं दिवाळीपूर्वी की हे रस्त्याचे खड्डे मुजवा ज्याला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिले त्याला आणि खड्डा ठेवू नका त्यानंतर दुसरं मी सांगितलं तर हा सूट प्रकल्प याची सुद्धा काहीतरी पाडलं मॅडम तुम्हाला चार ग्रामीण आहे नाही पण कुठे काय काम चालू झालंय नाही हे पद्धत बरोबर नाही ना हे ताबड तुम्ही ना चार दिवसा आठ दिवसा काम चालू झालं म्हणजे नाही तर आठ सुरु बदला तू ग्रामिकाचा आहे काय तुझ्या नगरपालिकेचा नाही तर आम्हीच राहत बरोबर नाही नाही लोक टीका करत आहेत वर्षामध्ये बातम्या येत आहेत आणि पालेखमध्ये नावाला आरोप आहेत संबंध आमचा संबंध ना काय वाढलं जर तुम्ही सर्व हसू नका तर माझं काय ही काम पैसे मजूर आहेत शासनाने दिलेले आणि आपले कामच होते म्हणजे लोकांनी किती दिवस आता मला अंगा बरा काय म्हणाला साहेब आज तुम्ही तिथे दोन दवाखाने काढा कॅन्सर छिट म्हणजे काय रे हाडू आपली खिडकी वाढल्या आता बराला म्हणजे हे जर बरोबर आहे ना तर माझं मत आहे मी आयुक्त मेंबर सांगितली तात्काळ हे जे पेंडिंग प्रश्न असतील ते आपण काढा आणि आता चेक काही काही की रोज पाणी बंद पाणी चालू किती लोकांनी सण शेती करायची की काय वांगड आहे तुम्हाला मदत असेल कुठली टेक्निकल टीमची मदत घ्या त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याला सांगा काय ते काय जर पाणी रिफ्युज झालं पाहिजे प्याला पाणी जर मिळत असेल नागरिकाला तर नागरिक चांगलं कसं म्हणतील आम्हाला शासनाला सुद्धा बदनामी झाली म्हणजे तिन्ही गोष्टीत मॅडमने गांभीर्यपूर्वक सिरियसली लक्ष घालावं अशी सूचना मी या निमित्ताने करतो आणि या कार्यक्रमाला मला शुभेच्छा देतो आणि बाकीचे दे राहिले तिन्ही एस टी पी प्लॅन लवकरात लवकर चालू होण्यासाठी पालकमंत्री म्हणून प्रयत्न करेल असं आश्वासन देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो जय जय महाराज होते अनेक वेळा सांगून सुद्धा ज्या अशा लोकांच्या समस्याकडं दुर्लक्ष होतं त्यावेळा शेवटी या भाषेत त्यांना बोलावं लागतं आता मी काय वाईट काय बोललेलो नाही मी फक्त म्हणालो की तुम्हाला आयुक्त होण्यामध्ये इंटरेस्ट आहे की कलेक्टर होण्यामध्ये तुम्ही लक्ष काय देत नाही फोन केल्यानंतर सुद्धा आज मोठी मोठी बातमी एका दैनिकात आलेली आहे त्यामुळे आपली किती बदनामी होती मी पालकमंत्री होऊन दोन महिने सात दिवस झालेले आहेत या दोन महिने सात दिवसात काय काय केलेलं आहे मी सांगितलेलं आहे आता ह्यामध्ये शंभर कोटी जर असल्याचं टेंडर निघून किती दिवस झाले ती वर्क ऑर्डर देण्यामध्ये दे किती दिवस म्हणजे दिवाळीच्या आधीपासून चाललेलं आहे तरीसुद्धा प्रशासक म्हणून त्यांचं जबाब आहे ना त्यानंतर ती दिली जात नाही आणि आज तर सांगितलं की काहीतरी कशाची वाट बघते म्हणून आज पेपर आले ते असं हे बरोबर नाही बदनामी होणारी आणि मंत्र्याची बदनामी हे बरोबर नाही म्हणून आम्हाला बोलावं लागलं टक्केवारीचा आरोप